महाराष्ट्राच्या इतिहासाला कलाटणी देणारी ही घटना होती. तेव्हापासून खून का बदला खून आणि राजाच्या हत्येचा बदला बादशाची हत्या हे साधं सोपं संताजीचं गणित होतं. संभाजी राजांच्या हत्येची जखम आज सव्वा तीनशे वर्षानंतरही मराठी माणसाच्या मनात ताजी आहे. सोळाशे एकोणनव्वद साली तर आमचं आभाळच फाटलं होतं. औरंगजेबानं आमचा राजा मारल्याची गोष्ट मराठ्यांना झोपू देत नव्हती. महाराणी येसुबाई आणि युवराज शाहू अजूनही रायगडावर अडकले होते आणि आपलं लाखोंचं सैन्य घेऊन जुल्फिकार खान रायगडाला वेढा घालून बसला होता. स्वराज्याचे नवे छत्रपती राजाराम महाराज यांच्या मागं मोगलांचं सैन्य लागलेलं. ते रायगड, प्रतापगड, वसंतगड या मार्गे पन्हाळ्यावर जाऊन बसलेले. तिथूनही त्यांना आता पुढे पळावंच लागणार होतं, कारण आपली सहा लाखांची सेना घेऊन औरंगजेब महाराष्ट्रात वावरत होता. सर्जा खान, शहाबुद्दीन खान, रणमस्त खान, मुकर्रब खान असे अनेक मातब्बर सरदार दक्षिणेत मराठ्यांच्या मागावर होते. सगळीकडे अंधार दाटून आला होता. मराठ्यांच्या स्वराज्यावरील सूर्य आता परत कधी उगवेल का असा प्रश्न इथल्या सामान्य माणसाला पडला होता. सगळीकडून फक्त पराभवाच्या फितुरीच्या बातम्या येत होत्या. भले भले लोक मोगलांना मिळत होते. पण आता या मराठ्यांच्या मनाला उभारी मिळणार तरी कशी आणि पुन्हा कधी हे मराठे छत्रपती शिवरायांच्या प्रमाणे सर्व दिशा काबीज करत जाणार हा प्रश्न अवघड होता. पण तेव्हा हे काम करायची जबाबदारी घेतली छत्रपती शिवरायांच्याच तालमीत तयार झालेल्या दोन शूरवीर मावळ्यांनी. त्यापैकी एक होते सरसेनापती संताजी घोरपडे आणि दुसरे होते धनाजी जाधव. एका भयान काळोख्या रात्री संताजी घोरपडे आणि धनाजी जाधव यांनी शंभू महादेवाच्या डोंगरात एक योजना आखली. महाराष्ट्रावरचं औरंगजेबाचं संकट घालवायचं असेल तर औरंगजेबालाच संपवलं पाहिजे, त्याचे प्यादे मारून उपयोग नाही, हा विचार पक्का झाला. फलटण बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांच्यावर धनाजीने चालून जावे आणि संताजी म्हणाला, माझ्या पथकानिशी तुळापूर मुक्कामी जाऊन बरायखुद पातशावर छापा घालतो व आपण मराठे आहोत हे खाशास कळवून येतो. संताजीने मग निवडक असे दोन हजार स्वार बरोबर घेतले. संताजीचे बंधू बहिर्जी आणि मालोजी हे दोघेही बरोबर होते. त्याचबरोबर विठोजी चव्हाण सुद्धा त्यांच्याबरोबर होते. घोरपडे घराण्याचे हे तिघेही पुत्र एकाच वेळी बादशाच्या पाच लाखाच्या फौजेत घुसणार होते. काय ही स्वराजनिष्ठा! कदाचित तिघेही कापले गेले असते, पण आपल्या वतना आणि जहागिरीचा प्रश्न त्यांना शिवला नाही. या अगोदर संताजीचे वडील म्हाळोजी घोरपडे स्वतः संगमेश्वरावर छत्रपती संभाजी महाराजांचा जीव वाचवण्यासाठी धारातीर्थी पडले होते. संताजी घोरपडेंनी जेजुरीला जाऊन प्रथम खंडोबाचे दर्शन घेतले आणि त्या रात्री दिवेघाटाखाली मुक्काम केला. दुसऱ्या दिवशी मध्यरात्री तुळापुराकडे प्रयाण केले. बादशाच्या छावणीच्या अलीकडे तीन कोसावर पहारेकऱ्यांनी त्यांना अडवले. बादशाच्या लष्करातील हिंदू सरदार शिर्के आणि मोहिते यांच्याकडील छबिन्यास आम्ही गेलो होतो, फिरून आता माघारी जात आहोत अशी पक्की थाप संताजींनी मारली. कारण बादशाच्या सैन्यात होणाऱ्या हालचालीवर मराठ्यांची आणि विशेषतः संताजीची चांगलीच नजर होती. पहारेकऱ्यांनी संताजीच्या सैन्याला मार्ग दिला. मार्ग कसला, भडकलेला लावाच मोगलांनी आपल्या पोटात घेतला. विजेच्या वेगाने संताजीचं सैन्य छावणीच्या मध्यभागात पोहोचलं. हर हर महादेव आणि छत्रपती शिवाजी महाराज की जयच्या घोषणांनी आसमंत दुमदुमला आणि एकच मोगली सैन्यांची शिरकाण सुरू झाली. संताजी, बहिर्जी, मालोजी, विठोजी सरळ बादशाच्या तंबूत घुसले. वाटेत येईल त्याला कापत संताजी आत घुसू लागला. फक्त संताजीचा एकच वार आणि औरंगजेबाचं नरकाचं तिकीट पक्क होतं. पण औरंगजेब तिथं नव्हताच. त्यावेळी तो कुठं होता इतिहासाला माहिती नाही, पण तो वाचला हेच खरं. काही जण म्हणतात की तो आपल्या मुलीच्या तंबूमध्ये गेला होता. काही जण म्हणतात तो मराठ्यांच्या गलक्याने पळून गेला. औरंगजेबाच्या लाखांच्या छावणीत घुसणं काही सोपं काम नव्हतं, पण सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात वाढलेल्या मराठ्यांना हे सहज शक्य झालं. खरं तर दिल्लीच्या बादशाच्या लहरीच्या वरवंट्याखाली संपूर्ण उत्तर भारत चिरडून जात होता.
तिथं प्रत्यक्ष बादशाह उभं राहण्याची देखील कुणाची हिंमत होत नव्हती. तो दिल्लीचा बादशाह जर मराठ्यांच्या भीतीने पळून गेला असेल किंवा लपून बसला असेल तर असला बादशाह असण्यात तरी काय हशील आहे? आणि अशी बेनूर बादशाही तरी काय कामाची? दारूत आणि नाच गाण्यात रंगून गेलेलं मोगली सैन्य आत्ता कुठं झोपी गेलं होतं, तेवढ्यात मराठे आले होते. झोपेतून खाडकन उठल्याप्रमाणे मोगली सैन्य जागं झालं. जास्त वेळ दवडण्यात अर्थ नव्हता. घोरपडे बंधू आणि विठोजी चव्हाणांनी औरंगजेबाच्या गुलालबार नावाच्या त्या तंबूचे तणावे कापले. संताजीनं औरंगजेबाच्या तंबूवरचे ते दोन सोन्याचे कळस कापले. क्षणार्धात त्या हिंदुस्थानच्या बादशाचा तंबू जमिनीवर लोळण घेऊ लागला. मराठ्यांचा नाद केल्यापासून असे अपमानाचे दिवस औरंगजेबाने भरपूर बघितले होते आणि अजून बघणार होता. आणि ही तर फक्त सुरुवात होती. महाराष्ट्राच्या मातीशी वैर धरणं त्याला महागात पडणार होतं. ज्या वेगानं मराठे आले त्याच वेगानं औरंगजेबाच्या तंबूचे कळस कापून आणि कळसच काय दिल्लीशाचं नाक कापून मराठे निघून गेले. तिथून ते सरळ सिंहगडच्या पायथ्याला पोहोचले. सिंहगडचा किल्लेदार सिदोजी गुजर यानं खाली येऊन संताजीचं स्वागत केलं. जखमी मराठी सैन्याची शुश्रूषा केली. दुसऱ्या दिवशी संताजीनं कंबर कसली. आता तडाखा द्यायचा तो सरळ रायगडाला वेढा घालून बसलेल्या जुल्फिकार खानाला. संताजीच्या त्या छोट्याशा सैन्याने मग गनिमी काव्याने जुल्फिकार खानाला देखील लोळवले, मोठी कत्तल केली. पण खानाच्या हजारोंच्या सैन्यापुढे दीड दोन हजारांचा टिकाव किती वेळ लागणार? संताजीने खानाची मोठी हानी केली. त्याचे देखील पाच हत्ती मिळवले आणि ते घेऊनच तो वाई सातारा मार्गे राजाराम महाराजांच्या दर्शनासाठी पन्हाळ्यावर गेला. इकडे धनाजी जाधवांनी ठरल्याप्रमाणे बारामतीजवळ रणमस्त खान आणि शहाबुद्दीन खान यांना झोडपून काढल्याने ते बादशाह किंवा जुल्फिकार खान यांच्या मदतीला येऊ शकत नव्हते. सगळीकडून अंधार दाटून आलेला असताना या घटनेनं मराठ्यांच्यात एक प्रकारचं नवचैतन्य निर्माण झालं. प्रत्येकाच्या मनात लढण्याचा निर्धार पक्का झाला. रामचंद्र पंत अमात्य म्हणतात, पातशहाच्या डेऱ्याचे कळसच आणून जुल्फिकार खानाचे पाच हत्ती आणले, यापेक्षा यांची मर्दुमकी कोठवर वर्णावी. छत्रपती राजाराम महाराज देखील अतिशय आनंदी झाले. त्यांनी संताजी घोरपडेंना ममलकत मदार म्हणजे स्वराज्याचे आधारस्तंभ, बहिर्जींना हिंदूराव, मालोजींना अमीर अल उमराव तर विठोजी चव्हाणांना हिम्मत बहादर ही पदवी दिली. राजाराम महाराज म्हणाले, प्रथम लढाई छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावावर केली, यश आले, पातशहाच्या डेऱ्याचे कळसच हस्तगत केले. संताजी घोरपडेंच्या या एका पराक्रमाने मराठ्यांना अशी उभारी दिली की संभाजी महाराजांच्या हत्येनंतर रायगडाच्या पाडावानंतर देखील अठरा वर्ष मराठे फक्त विजयच मिळवत गेले आणि औरंगजेब फक्त शिकस्त खात गेला. औरंगजेबाच्या पराभवाचा हा सिलसिला अखेर त्याच्या मरणानेच संपला. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर संताजी घोरपडे यांच्याबद्दल जो धसका मोगलांनी घेतला त्यामुळे मोगलांचा आत्मविश्वास कायमचा धुळीस मिळाला आणि मराठे हरणार नाहीत ही गोष्ट त्यांच्या मनात पक्की झाली. औरंगजेबाच्या या काळात दरबारात असणारा खाफी खान त्याच्या मुंतखाब अल लुबाब या ग्रंथात म्हणतो, संताजी विरुद्ध लढाई करायला एकही मोगल सरदार तयार होत नसे, एवढी दहशत या संताजीनं निर्माण करून ठेवली होती. संताजी घोरपडेंचा दुर्दैवी अंत जर झाला नसता तर कदाचित औरंगजेब संताजींच्याच तलवारीनं मेला असता, पण दुर्दैवानं ते घडलं नाही. म्हणून संताजी घोरपडेंच्या या स्वराज्यनिष्ठेला आम्ही सलाम करतो. संताजी नावाच्या या वादळानं औरंगजेबाला जबर धक्के दिले. संताजी घोरपडेंच्या पराक्रमाच्या इतर काही कथा आम्ही इथे सादर कराव्यात असे आपणास वाटत असेल तर आम्हाला कमेंट करून सांगा, त्यावर आम्ही नक्की व्हिडिओ बनवू. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन सुद्धा दाबा, ज्यामुळे असेच व्हिडिओ आम्ही जेव्हा जेव्हा बनवू त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.